नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि सगळी कामं आटपले ते आता बघा फक्त घट घालायचा राहिला आहे. तर आता देवपूजा वगैरे झाली आहे बघा मस्त अशी. हे बघा अशी देवपूजा केली आहे छान अशी. आणि खाऊच्या पानावर देव बसवले जातात आजपासनं. घट घालायचा आहे तर इकडं खाऊच्या पानाचीच माळ घेतली. आज खाऊच्या पानाचीच माळ असते आणि कलशामध्ये पण खाऊची पानंच वापरले जातात. तर मी सगळी तयारी केली. हे बघा मस्त अशी देवपूजा वगैरे झाली. आणि घटासाठी इकडं नारळ, माती एकदम चांगली आहे, काळी काळी किट्ट माती आहे. 2 दिवस झाला आणून ठेवली ती, कारण पाऊस आला तर ओला चिखलच होते. आणि तसंच झालं, रात्री भरपूर पाऊस झाला आहे. आणि आज सकाळी काही मातीचं चिखलच घ्यावा लागला असता, त्यापेक्षा अगोदर 2 दिवस ऊन होतं मागं. तर मी अशी आणून ठेवली होती या टोपल्यामध्ये प्लॅस्टिकच्या. आणि आता अशी मोकळी मोकळी आहे, कोरडी आहे या बघा. थोडीशी ओलसर आहे पण आपल्याला पाहिजे तशी आहे, मऊ आहे एकदम माती. तर मस्त माती आहे. आणि चला आता मग मी घट घालून घेते. सगळं तयारी केली आहे, धान्य वगैरे सगळं, हरभरा, गहू, ज्वारी, खपली आणि परत करडा. हे बघा ही करडा आहे बघा, हे बघा, हे बघा ही खपली. इकडं तुळजापूर साईडला असं भोपळ्याच्या पानावरच घट घातला जातो. तर चला आता मी भोपळ्याच्या पानावरच घालणार आहे. कराडला होते त्यावेळेला असं केळीच्या पानावर हे घालत होते, पण इकडं ह्याच्यावर घालतात असं ऐकलं. मग मला भोपळ्याची पानं पण दिली आणून एक जणांनी, तर आता त्याच्यावरच घालणार आहे घट. तर मग घट घालून झालं का मग फराळासाठी शाबू बनवायचा आहे. मग झालं दिवसभर निवांत. आज तर काही जाणं झालं नाही देवीला, अंबाबाईला, पण उद्या नक्की जाणार. उद्या मंगळवार पण आहे, तुळजापूरला उद्याच्याला जाणार आहे अंबाबाईच्या दर्शनाला. लवकर जाणार आहे. कितीही लवकर गेलं तरी दर्शन काय होणार नाही, लय वेळ लागणार. त्याच्यामुळे बाहेरनं मुखदर्शन घेऊन येणार आहे. चला तर मग आता मी घट घालून घेते. एकदम भारी वाटते. आणि मला दिवा पण आणायचा आहे घटासाठी. काल कामामुळं जाणंच झालं नाही. आज किंवा उद्या, उद्या तर चालत जाणारच आहे, पण जमलं तर हे आले तर आज पण जाणार आहे. आणि मस्त असं दुकानातून असा एवढा असा पंतीसारखा दिवा भेटतो पितळेचा, ती दिवा आणायचा आहे मला घटासाठी. ती दिवा लावला जातो, पण माझ्याकडं ती दिवाच नाही होताच, छोटासा एवढा एवढासा होता, ते पण हरवला कुठं. तर मग दिवा घ्यायचा डोक्यात आहे माझ्या. दोघे आले लवकर तर जाणार आहे शेतातनं. आता 10:30 वाजले, ते सकाळी लवकर गेले ते पण शेतात काम चालू आहे त्यांचं. मग आलं तर बघू, लवकर आलं तर जाऊन दिवा घेऊन येऊ आज. काही ठिकाणी लोखंडाचे पण दिवे असते.
तर माझं इथं घट घालायचं चालू आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मातीचा कलश घेतला आहे. खाऊची पानं, सुपारी, पैसे, 1 रुपयाचं नाणं लागतं. तर हे सगळं घेतले, हळदी कुंकू कलशामध्ये टाकून. आणि काळी माती, एकदम छान माती भेटली ह्या वेळेला मला. मऊसूत आहे माती एकदम. आणि सगळं धान्य असं याच्यामध्ये पेरून घ्यायचं आणि दाट दाट टाकायचं आणि घट एकदम भारी उगवतंय, एकदम छान उगवतंय. आणि डबल लेअरमध्ये टाकायचं, पहिलं माती टाकायची, परत एकदा धान्य टाकायचं आणि परत माती टाकायची आणि परत एकदा धान्य टाकून परत माती टाकायची. असं मी घट घालते. तुम्ही कशा पद्धतीने घट घालता नक्की सांगा कमेंट करून. आमच्याकडे तर अशा पद्धतीने घालतात घट. हे बघा, आणि एकदम भारी घट उगवते. प्रत्येक वर्षी मी असाच घट घालते. आणि कलशावरती स्वस्तिक काढायचं असतं मस्त हळदी कुंकाचं. आणि इथे माझी चालू आहे मस्त अशी पूजा. तर चला, नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ कुठून पाहतात ते नक्की सांगा कमेंट करून. घटस्थापनेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते आणि अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा उत्सव आहे. खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त लांबून लांबून येतात तुळजापूरला आणि भरपूर अशी गर्दी असते. चला तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. परत भेटू अशाच नवीन एका छान.